की तुमच्या विधानसभेत काय अवस्था आहे. मी आताच ज्या रस्त्याने येत होतो तर आमचा चाचांशी माझी तीच चर्चा चालू होती की मागच्या दहा वर्षात तुम्हाला काय मिळाले तर हे हे मिळाले, ही वस्तुस्थिती. आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून आजपर्यंत कोरोना काळातलं तुम्ही काम उद्धव ठाकरे साहेबांच्या काळातलं पाहिलं असेल किंवा पवार साहेबांचं काम आजपर्यंत महाराष्ट्रासाठी जे त्यांनी भूमिका घेतलेल्या आहेत किंवा ज्या वेगवेगळ्या योजना आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत त्या सगळ्यांनाच माहिती. आजपर्यंतच्या इतिहासातली सगळ्यात मोठी कर्जमाफी बहात्तर हजार कोटींची पवार साहेबांच्या माध्यमातून झालेली आहे. शेतकऱ्यांचा कैवारी किंवा आज जे एकंदरीतच आपल्या राज्यामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली तर त्याच्यातून कुठेतरी आपल्याला जर बाहेर पडायचं असेल आणि जर त्याच्यातून काहीतरी मार्ग काढायचा असेल तर आपल्याला महाआघाडी महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही, ही वस्तुस्थिती. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, आपल्या विधानसभेचं जर उदाहरण घ्यायचं म्हणलं तर आपल्या विधानसभेमध्ये आता जी काही आरोग्याची परिस्थिती आहे ती कुणापासून लपलेली नाही. मला वाटतं तुम्ही सगळे सुज्ञ आहात, तुम्हाला सगळ्यांना वस्तुस्थिती डोळ्यासमोर आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी एका ताकदीनं सगळ्यांनी मिळून महाविकास आघाडीचे आपले उमेदवार माननीय रमेश आप्पा थोरात या यांच्या पाठीशी उभं राहावं आणि त्यांचं जे चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस या यावरती बटन दाबून तुम्ही सगळ्यांनी प्रचंड मताने आपणना विजयी करा एवढीच विनंती.